काय ए काय काय पितोय?
दोघांचं घे म्हणलं, थांब दोघांचं.
काय
wow, किती छान वाट.
काय पितोय? अरे सरबत होय. हा हा हा. आणि कसं झालं सरबत? सरबत
wow, किती छान वाट. wow, किती छान वाट.
हा हा हा, पूर्ण बोल. आत्ता कसं बोलला होता तसं बोल.
wow, किती छान.
कॅमेरा चालू केल्यावर बोलत नाही.
wow, किती छान.
अजून एकदा, अजून एकदा. ऐक ना. हां, इथं ठेव.
wow, किती छान.
हां बोल.
बोल.
wow, किती छान. बोल ना.
wow, किती छान. wow, किती छान.
अजून एकदा, अजून एकदा, एकदा एकदा
एकदा एकदा
एकदा बोल ना. हा, जा बाबा, एकदा बोल ना.
wow, किती छान.
wow, किती छान बोलायला शिकले बघा बाळ. इकडं सरबत प्यायचं चालू आहे यांचं.
मी पण पिणार आहे. विहानचं झाल्यावर
बाय नाही रे, हाय बोलायचं. गुड मॉर्निंग बोल.
Bye.
Good morning.
Good morning.
अरे शरबत सांगेल शरबत.
Good morning. हां, ग्लास तोंडात असताना बोलायचं ते.
अरे शरबत सांगेल सांगेल सांग.
येडं सांडायचं नाही असं मला.
चला आता इकडे पूजा झाली माझी आत्ता आणि अगरबत्ती एवढी आहे, अजून काही विजली नाही आहे. तर आत्ता जस्ट केली मी, एक 10 मिनटं झाली. चहा घेतला आणि सगळ्यांचा चहा झाला. अर्धी लोकं बाहेर चहा पितात. तुम्हाला विंडोतून दाखवते मी. हे बघा कसं दिसतंय मला माहीत नाही, एकदम असं जरासं ब्लर दिसते. आणि हे दोघं चहा खारी खात बसलेत. आणि <clears throat> माझं इकडं काय चाललं तुम्हाला सांगते. इथे आता तुरीची डाळ घेतली आहे, वरण करणार आहे आज, वरण भात. इकडे पाणी उकळायला ठेवलं आहे, म्हणजे लगेच सिटी होते. तर आता हे मी स्वच्छ निवडली, स्वच्छ धुतली. आता मी डाळ लावते कुकरला आणि कुकर झाल्यानंतर भात लाव, म्हणजे हे डाळ शिजल्यानंतर काढून घेणार, वरण फोडणी देणार, मग भात लावणार एका साईडला. म्हणजे आज काय केलं आम्ही तर चपाती कॅन्सल केली, कारण हे बघा रात्रीच्या चपात्या भरपूर पडल्यात, तरी त्यातल्या एक दीड पप्पांनीच खाल्ली. इकडे भात पण पडला आहे हे बघा रात्रीचा. मग त्यामुळे मम्मी बोलली चपाती नको करायला आज, कारण उन्हाळ्याचं चपाती जास्त खाऊ पण वाटत नाही. मग वरण भात हलका फुलका जेवण करणार आहे आज. माझा आवाज थोडा बसला आहे. तर <clears throat> आता मी डाळ लावते आणि त्यानंतर हे सगळा पसारा आवरून घेते, क्लीन करते किचन. ठीक आहे, सगळं आवरते आता. याचं खाजकच झाले शनी, तुझं खाजकच झाले. काय काय खाते रे?
बापरे बापरे.
मम्माला मम्माला नाही. Thank you, thank you. टिंग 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 टिंग.
अरे बापले, मेरा हीरो गाडी पे बैठ गया. हां, काय सांगतो तू?
गाय दिदी पूनम
हां, दीदी बुलाम. <laughs> दीदी बुलाम गेली. दीदी स्कूल हेला शेतात गेली.
आई
स्कूल लक्षात येते बघा सारखं. दीदी बुलाम कुठे गेली?
तत
शेतात. आई कुठे गेली?
तत
मामा कुठे गेला?
तत
इकडे बघून बोल ना. आणि बाबा कुठे गेले?
गाय पण
गाईज फॅन. आणि मामा हे बाबा कुठे गेले?
तत
शेतात. सगळे शेतात बोल.
गी तत
<laughs> गे शेतात, सगळे शेतात बोल.
गी तत बू
सगळे बोल, बोल अजून एकदा. ए सगळे शेतात बोल.
गी तत
गे शेतात. बघा सगळे म्हणता येत नाही, गे गे शेतात म्हणते. चला आता बाळासाठी काय आणू मी?
गौ
खाऊ आणू? मँगो आणू? मँगो मँगो खाऊ.
गौ गौ
मँगो म्हणजे खाऊच. आणि आता बघा आमच्या इकडे असा मस्त पाऊस पडलाय आणि वातावरण बघा तुम्हाला कसं झालंय. आता वाजलीत 4:30. काय 4:30 वाजलेत आणि वातावरण बघा किती सुंदर झालंय. आता पाऊस पडून गेला, असा मस्त मातीचा सुगंध येतोय. चला आता मी विहानला एक काहीतरी खाऊ देते. मँगो आणते बेटा तुला. हां, आणि मग फटाफट कामाला लागायचंय, सगळे येतील, जेवण बनवायचं आहे ना.
गौ.
चलो.